सल्लागार. आदिवासी 17 संवर्ग पदभरती कृती समिती महाराष्ट्र राज्य आयोजित 1 ऑगस्ट 2024 पासून बेमुदत आमरण उपोषण चालू आहे. आज 12वा दिवस आहे, तरी शासनाकडून कोणत्याही प्रकारे सकारात्मक प्रतिसाद आलेला नाही. पेसा भरती संदर्भात जो काही शासनाने परिपत्रक काढलं होतं आणि जी काही भरती काढली होती, त्या भरती संदर्भात जी बिगर आदिवासी कृती समिती आहे त्यांनी माननीय उच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल केली आणि उच्च न्यायालयानंतर मॅटकडे ही केस जावी अशा प्रकारे उच्च न्यायालयाने आदेश दिले आणि बिगर आदिवासी कृती समिती हे माननीय सुप्रीम कोर्टामध्ये गेले आणि सुप्रीम कोर्टामध्ये आजही त्यावर हेअरिंग झाली नाही. सुप्रीम कोर्टाने असं कोणत्याही प्रकारे सांगितलेलं नाही की यांची भरती करू नका, तरी हे सरकार आज भरती करत नाही आणि हा सर्वस्व अधिकार, अनुसूचित क्षेत्रातले पेसातले जे काही अधिकार आहेत ते अधिकार राज्यपाल आणि राष्ट्रपतीचे आहेत, तरीसुद्धा आज शासन चालढकल करत आहे आणि या गोल्फ मैदानावर महाराष्ट्रातून हजारो आदिवासी बांधव आलेले आहेत आणि जर आम्हाला न्याय मिळाला नाही तर उद्या आम्ही महाराष्ट्र बंद करू, महाराष्ट्र बंद करण्याची हाक देऊ आणि या शासनाने लवकरात लवकर आमच्या मागण्या पूर्ण कराव्यात आणि जर मागण्या पूर्ण केल्या नाही तर आम्ही नक्कीच शासनाला त्यांचा घरचा आहेर देऊ.
जय आदिवासी.